हां, जय जिजाऊ, जय शिवराय, जय श्रीराम. बांधवांनो, हे आपले सगळे चांदवडचे बांधव, तुमच्यापैकी अनेक लोक यांना ओळखतही असतील चांदवडचे. पण आता विषय काय झालेला आहे की आता थोडंसं जवळ येऊन बोलतो मी, बरोबर. आता विषय असा झाला आहे की आम्ही चांदवडमध्ये आलो, आम्ही बघितलं काही गोष्टी, आज मोर्चे होते, बाकीच्या गोष्टी होत्या. त्याच्यानंतर आपले हे बांधव मला येऊन आज भेटले की दादा चांदवडमध्ये अनेक गोष्टींवरती अन्याय होतोय किंवा केसेस दाखल करून घेतल्या जात नाहीये किंवा काही गोष्टी होत आहेत. चांदवडचे पी I Kailas वाघ चांगले आहेत, त्यांच्याबद्दल माझं चांगलंच मत आहे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. काही गोष्टी समज गैरसमजातून होतात. पण आता ह्या सगळ्यांनी आता जरांगे भाऊ असतील किंवा इतर काही असतील, आपल्या इथल्या संघटना, आपले दादा छावा संघटना असतील, नवक्रांती संघटना असेल, या सगळ्या संघटनांनी एकत्र येण्याची सुरुवात आता केलेली आहे. आता यामार्फत मराठा सेवकांची टीम चांदवडमधून तयार होते की जी माझ्या कोणत्याही आदिवासी बांधवांवरती, आपल्या एस सी एस टी बांधवांवरती, आपल्या हिंदू बांधवांवरती किंवा आपल्या ओबीसी बांधवांवरती, कोणत्याही समाजावरती जर अन्याय होत असेल त्यासाठी परिपूर्ण लढण्याची टीम आता तयार झालेली आहे. आता इथून पुढे प्रत्येक गावागावात, चांदवड तालुक्यातल्या प्रत्येक गावागावात शंभर शंभर दोन दोनशे मराठा सेवकांची एक टीम तयार होतीये. चांदवड तालुक्यात जवळपास शंभर दोनशे लोकांची टीम तयार होतीये व ह्या टीमचं काम कायदेशीर न्याय द्यायचं असेल, जर कोणता गावातला व्यक्ती किंवा बाकीचा व्यक्ती कोणीही दहशत करण्याचा प्रयत्न करत असेल, भलेही तो कोणत्याही समाजाचा असेल, अशा व्यक्तींना आता कायदेशीर समाचार घेतला जाईल. आणि जर कोणी दहशत माजवण्याचा प्रयत्न करत असेल, गावकऱ्यांना दहशतीत ठेवण्याचा प्रयत्न करत असेल किंवा कोणीही व्यक्ती स्वतःच्या समाजाचा वापर करून खोटे गुन्हे दाखल करत असेल तर अशा व्यक्तीला कायदेशीर समाचार घेतला जाईल. आता माझी पूर्ण वकील टीम जी आहे, दादांशी बोललोय, सगळ्यांशी बोललोय, आपली एक व्हॉट्सअप ग्रुप चांदवड तालुक्यात इथं तयार होतोय. प्लस चांदवड तालुक्यात जे जवळपास एक सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव गाव आहे ना, काहीतरी एकशे बारा गावं आहेत, या सगळ्या एकशे बारा गावांचा व्हॉट्सअप ग्रुप पण तयार होतोय. त्याचं नियोजन आपण गणेश दादाकडे देतोय. गणेश दादा ह्या सगळ्या गोष्टी बघतील, त्याच्या अंडर मी स्वतः मी स्वतः सुद्धा गणेश दादाच्या अंडर काम करणार आहे. मी नेतृत्व करणार नाही. चांदवड तालुक्यात नेतृत्व फक्त गणेश दादा असेल, दादा असेल, आपले कोतवाल दादा असतील, ते करणार आहेत. तर ह्या टीमचं फक्त एकच मेन काम, सगळ्यांना सोबत घेऊन प्रत्येक जाती धर्माच्या आर्थिक, सामाजिक, व्यावसायिक आणि शैक्षणिक प्रगतीसाठी काम करणं, चांदवड तालुक्यात शांतता प्रस्थापित करणं, चांदवड तालुक्यात जर कोणी दहशत माजवत असेल त्या दहशतीचा अंत करण्याचं काम आता मराठा सेवकांकडनं करण्यात येईल. प्रत्येक जाती धर्मासाठी प्रत्येक गावाखेड्यातून तयार करायचं काम हे चालू होईल. तर आता दादा सगळे तुम्ही तयार आहे? हां, आता आपली लीगल टीम पण यांच्या समोर तुम तुम्हाला देण्यात येईल. तुम्हाला कमीत कमी दोन ते तीन वकील दिले जातील. हायकोर्टाचे पण वकील त्याच्यात असतील, नाशिक जिल्ह्यातले पण वकील असतील, चांदवड तालुक्यातले पण काही वकील असतील, बरोबर. पण आता आपण अजून एक सांगतो, कधी कधी काही काही वकील, काही काही बोलतोय बरं का मी, चांदवड तालुक्यातले असतील किंवा इतर ठिकाणाचे पण असतील, ते चुकीच्या व्यक्तींची साथ देतात.
तर अशा वकिलांना सुद्धा प्रॉपरली कायदेशीर मार्गदर्शन केलं जाईल की बाबांनो तुम्ही चुकीच्या व्यक्तीची साथ द्यायची नाहीये. कायदेशीर प्रत्येकाला हक्क माहिती आहे, पण जर समोरचा दहशत माजवणार असेल, समोरच्यानी अन्याय कोणत्या बांधवावरती केला असेल तर अशा व्यक्तीची जर साथ कोणता वकील देत असेल तर असा वकील सुद्धा तेवढाच दोषी असतो जेवढा तो अन्याय करणारा असतो. त्याच्यामुळे आपल्याला जर चांदवडमध्ये शांतता प्रस्थापित करायची असेल तर अशा वकील बांधवांना सुद्धा आपल्याला सोबत घ्यायचे, त्यांना समजून सांगायचे. कारण जर एखादा अन्याय करणारा, एखादा मारझोड करणारा, एखादा गरिबांवरती अन्याय करणारा त्याला जर कोणी वकील वाचवत असेल तर त्याची दहशत अजून वाढते. ती दहशत कमी करायची असेल तर त्याला वाचवणारा पहिले त्याला पकडायला पाहिजे. मग तो वकील जरी असेल त्याला प्रॉपरली समजून सांगितलं पाहिजे. तर असं आपल्या चांदवड तालुक्यातून आजपासून सुरुवात झालेली आहे. आणि तुमच्यातले काही समज गैरसमज असतील, एकमेकांच्या संघटनामध्ये काही भांडणं असतील, हे मला एक घेणं नाही. जिथं विषय समाजाचा येतो, इतर बांधवांचा येतो, तिथं सगळे तुम्ही एकत्र पाहिजे, नाही तर मला काही घेणं देणं पडलेलं नाही. मग आजपासून चांदवड तालुक्यातून प्रत्येक गावाची फळी तयार करायची. नक्की सगळे एकत्र असाल, एका आवाजावरती चांदवड तालुक्यातले कमीत कमी किती लोक एकत्र होऊ शकतात आता?
हो,
दहा हजार, दहा ते वीस हजार लोक चांदवड तालुक्यातून आता एका आवाजावरती एकत्र येण्याचं ठरवलेलं आहे.
दहा हजार.
आणि आता ही चांदवड तालुक्यातून सुरुवात केली आहे. तुम्ही तुमच्या गावातून, तुमच्या तालुक्यातून सुरुवात करा. तसंच चांदवडमधल्या ज्या गावातल्या बांधवांना मराठा सेवक बनायचंय त्यांनी आपल्या गणेश ठाकरे, गणेश दादा इथल्या पुढे तुम्ही तुमचं नाव सांगा आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव गणेश बाळासाहेब ठाकरे, मुक्काम पोस्ट गणूर. माझा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव झिरो चौवेचाळीस झिरो चौदा बत्तीस.
ठीक आहे, पुन्हा एकदा सांगा.
धन्यवाद. माझा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव झिरो चौवेचाळीस झिरो चौदा बत्तीस.
तर प्रत्येक चांदवड तालुक्यातील व्यक्तींनी गणेश दादांना संपर्क करायचा आहे. मला ह्या गावाचं मराठा सेवक पद पाहिजे किंवा मराठा सेवक बनायचं आहे. पण मराठा सेवक हे काही पद नाही, आत्ता पण सांगतो, आपण जनतेचे सेवक आहेत, समाजाचे नाही. समाजाचे पण आहोतच, पण सगळ्या जनते मिळून सगळ्या जनतेसाठी आपल्याला काम करायचं, सगळ्या जनतेचे सेवक आहोत. इथं कोणीही माजलपणा करायचा नाही, जरी तुम्ही मराठा सेवक म्हणून घेतला तरी, बरोबर. तुम्ही सेवकच आहात, तुम्हाला कोणावरती कुरघोडी करायचा अधिकार नाही, बरोबर. आजपासून चांदवड तालुक्याची धुरा तुमच्याकडे. तुम्हाला आक्रमकपणा वापरायचा आहे, तुम्ही आक्रमकपणा घ्या, सगळं करा, पण कोणत्याही बांधवांवरती अन्याय करायचा नाही. ज्याच्यावरती अन्याय होत असेल त्याला मदत करायची, भले तो कोणत्याही जाती धर्माचा असेल. चालेल? वकील टीम तुम्हाला आता तुम्ही तो शब्द, आता दादांनी मला एक शब्द दिला होता की भाव दादा की आमच्याकडे सगळी ताकद आहे, पण आम्ही कायदेशीर कमजोर आहेत, लॉ माहिती नाही किंवा वकिलांना फी लागते. तर मी आता यांना शब्द दिलाय, यांच्याकडनं कोणताही वकील पैसे घेणार नाही. जे काही पैसे लागतील, जे आपण लढाई सुरू केलेली आहे किंवा काय, ते मी माझ्यातर्फे असेल किंवा जो पैसा गोळा झालेला असेल त्याच्यामार्फत ही सगळी वकिलांची फी दिली जाईल. कारण कोणत्याही वकिलाच्या पोटावरती पाय मारण्याचा अधिकार माझा नाही. वकिलाही त्याची प्रॉपर फी दिली जाईल आणि सगळ्यांना कायदेशीर वकिलांची टीमही दिली जाईल. बाकी फक्त एवढंच की तुम्ही स्वतःहून अन्याय करू नका. जर खोटे गुन्हे दाखल होत असतील तर ह्या सगळ्या बांधवांच्या मागे आपली लीगल टीम सक्षमपणे उभी राहील, हा माझा शब्द आहे. आणि तुमच्यावरती जर खोटा गुन्हा झाला तर हा मी आत्ता इथे शब्द देतो, जर तुमच्यावरती खोटा गुन्हा दाखल झाला आणि तुमच्यापैकी कोणालाही अटक झाली किंवा एकशे अकरा गावांमधले जेवढे मराठा सेवक असतील त्या मराठा सेवकांपैकी एकालाही अटक झाली ना, मी माझं सगळं सोशल वर्क सोडून देईल, हा शब्द इथे मी देतो. मान्य आहे सगळ्यांना? लढायला तयार आहेत?
हो.
ठीक आहे, घ्या छत्रपती नाव. छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ, धन्यवाद भावांनो.
की जय. जय शिवराय.
चला आपण निघावं लागेल. मग काढले मग चला.